साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सभासद ठेवीदारांनी संस्थेवरती विश्वास दाखवल्यामुळे संस्थेची भरभराट झाली आहे. संस्थेकडे 156 कोटींच्या ठेवी आहेत. दर महिन्याला 1 कोटीच्या ठेवी जमा होत आहेत. निव्वळ नफा कमवणं हा संस्थेचा उद्देश नाही, तर शैक्षणिक, आरोग्य अशा सामाजिक क्षेत्रामध्ये देखील संस्था अग्रेसर आहे, असं प्रतिपादन मियासाहेब ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन शामराव निमसे यांनी केलंय. संस्थापक शंकरराव निमसे तात्यांनी लावलेल्या छोट्याशा रोपट्याचं रूपांतर आज वटवृक्षामध्ये झालंय, असं देखील त्यांनी म्हटलंय. मियासाहेब ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेची 31वी सभा टाकळीमिया येथील महादेव मंदिरात आयोजित करण्यात आली होती. यावेळी अध्यक्ष पदावरून श्री निमसे बोलत होते. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष अशोक शिंदे, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, तसेच सहाय्यक निबंधक दीपक पराये, सरपंच मीना गायकवाड, संचालक बाळासाहेब निमसे, गोपीनाथ जुंद्रे, मधुकर सगळगिडे, गजानन निमसे, मुख्य व्यवस्थापक अनिरुद्ध लोखंडे आदी या ठिकाणी उपस्थित होते. चेअरमन शामराव निमसे पुढे बोलताना म्हणालेत की संस्थेच्या सभासदांबरोबरच कर्मचाऱ्यांना देखील सर्व प्रकारच्या सुविधा देण्यात येत आहेत. आपल्याला अडचणीच्या काळामध्ये सहकार्य करणाऱ्या संस्थेचे कर्ज वेळेमध्ये भरून कर्जदारांनी सहकार्य करावं, असं आवाहन देखील त्यांनी केलंय. साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी मार्गदर्शन करताना म्हटलंय की इतर संस्थांच्या जादा व्याजाच्या आमिषाला बळी पडून ठेवीदारांनी स्वतःची फसवणूक करून घेऊ नये. पतसंस्थेच्या परिस्थितीचा अभ्यास करावा. मियासाहेब पतसंस्थेचं काम गौरवास्पद आहे, असं देखील त्यांनी म्हटलं. सहाय्यक निबंधक दीपक पराये यांनी देखील आपल्या भाषणामध्ये मियासाहेब पतसंस्थेचा गुणगौरवपूर्वक उल्लेख केला. संस्थेचे शाखा व्यवस्थापक प्रमोद बोरुडे तसेच किरण कळसकर, किशोर तोडमल आणि कर्मचारी या ठिकाणी यावेळी उपस्थित होते. यावेळी मार्च 2024 10वी आणि 12वीच्या परीक्षेत गुणवत्तेमध्ये आलेल्या समीक्षा मोरे, गायत्री वाकचौरे, ऐश्वर्या वने, साक्षी शिंदे, चैतन्य भुजाडी तसेच श्रेया कडू, इशिता धुमाळ, शीतल घोरपडे, श्रावणी करपे या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अहवाल वाचन मुख्य व्यवस्थापक अनिरुद्ध लोखंडे यांनी केलंय.
सभासदांना 11% लाभांश जाहीर करण्यात आला आहे. याविषयी पत्रिकेमधील सर्व विषयांना यावेळी सर्वानुमते मंजुरी देण्यात आली आहे. दत्तात्रय आढाव तसेच सुनील लोंढे सर, जिवाजी निमसे, ज्ञानदेव निमसे आदींची यावेळी भाषणं झाली आहेत. याप्रसंगी शेतकरी संघटनेचे रवींद्र मोरे, लेखा परीक्षक चेतन पाटील तसेच दिलीप जठार, नंदकुमार डोळस, प्रदीप सोनवणे, सोपानराव मगर, बाळासाहेब जाधव, दत्तात्रय कोतकर, सुनील साखरे तसेच दीपक त्रिभुवन यांसह विविध बँकांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन संचालक गीताराम चोथे यांनी केलंय. दरम्यान उपस्थितांसाठी या ठिकाणी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती.
ऑडिट केलं असे पटेल साहेब तसेच त्रिभुवनजी आणि इतर बँकेतील सर्व अधिकारी तसेच आदरणीय व्यासपीठ, गेल्या 30 वर्षात आपण पतसंस्थेने जी भरभराट केली त्या भरभराटीमध्ये ज्या ज्ञात अज्ञात हितचिंतकाचं सहभाग राहिला त्या सर्वांबद्दल मी प्रथमतः ऋण व्यक्त करतो. आणि गेल्या 31 वर्षापासून संस्थेने नेहमी सभासदांच्या हिताचाच कारभार केलेला आहे आणि सभासदांचा विश्वास संपादन केल्यामुळेच आज आपली संस्था जवळजवळ 156 कोटीच्या ठेवी या ठिकाणी आपण जमा झालेल्या आहेत. आणि त्या 156 कोटीच्या ठेवी जमा करीत असताना सर्व सभासदांचा विश्वास आपल्यावर असल्याचं ते एक मोठं प्रतीकच आहे. कारण दर महिन्याला आपल्याला मागच्या वर्षाचा जर विचार केला तर दर महिन्याला जवळजवळ आपल्याकडे 1 कोटीनी मागच्या अहवाल सालात दर महिन्याला एक संस्थेला गरज असणार आहे. त्यामध्ये ठेवीदार असेल, कर्जदार असेल, खातेदार असतील, कामगार असतील, संचालक मंडळ असेल. मी तर सांगतो की माझे एकट्याचे यांनी झालेलंच नाहीये, कारण यासाठी एखादी गोष्ट मोठी होण्यासाठी सगळ्या टीमचं मोठं काम या ठिकाणी योगदान. एक 5-10 वर्षांनी रिटायर होणार आहे, त्यांच्या ग्रॅज्युएटीची रक्कमची तरतूद सुद्धा आपण मागच्या वर्षीपासून सुरू केलेली आहे, जेणेकरून ज्या दिवशी आपला कामगार रिटायर होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याला ग्रॅज्युएटीची रक्कम आणि PF रक्कम त्याच्या हातात असेल. त्यामुळे कामगारांच्या बाबतीतही आपण कुठेही मागे राहिलेलो नाही, त्यांनाही अनेक सुविधा देण्याचा प्रयत्न आपण संस्थेच्या माध्यमातून केलेला आहे. तात्यांनी सुरू केलेल्या आपल्या या संस्थेला आज 3 दशक पूर्ण झाले आणि आपण चौथ्या दशकात प्रवेश केलेला आहे. टाकळीमियाच्या हेड ऑफिस, राहुरी शाखा आणि वांबोरी शाखा या संपूर्ण संगणकीकृत केलेल्या आहेत. त्यामुळं आपले जे संस्था आहेत तिन्ही पण ह्या ऑनलाईन पद्धतीने आपण चालवलेल्या आहेत. सरपंच पुढे त्यांनाही संस्थेच्या माध्यमातून आपण आर्थिक मदत देण्याचा त्या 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 ठिकाणी प्रयत्न केला. तसंच हृदय शस्त्रक्रिया असेल, इतर क्लिष्ट शस्त्रक्रिया असतील, याला सुद्धा संस्थेने वेळोवेळी मदत केलेली आहे. तसेच आपल्या गावातील संस्थेने जे इतर उपक्रम राबवले त्यामध्ये आपण संस्थेच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापूर्वी या ठिकाणी पांडुरंग मंदिराच्या ठिकाणी बोर घेतला बँक आणि आपल्या पतसंस्थेच्या सामूहिक प्रयत्नातून आपण दरवर्षी त्या ठिकाणी शिबिर ठेवतो. तर जवळजवळ त्यांच्या मार्फत आणि आपल्या सहकार्याने त्या ठिकाणी
तर निश्चित स्वरूपात ती संस्था नावारूपाला आल्याशिवाय राहत नाही आणि अत्यंत चांगलं काम या साहेबच्या माध्यमातून या ठिकाणी श्यामकाका व त्यांचे सहकारी करीत आहेत. अनेक उदाहरणं आहेत. मी आता बऱ्याच साहेबांना एक उदाहरण दिलं, परंतु आता ते जाहीर सांगत नाही. परंतु काम करीत असताना अनेक अडचणी येतात, अनेक दबाव त्या ठिकाणी येतात, अनेक त्या ठिकाणी मागण्या येतात, परंतु आपली संस्था टिकली पाहिजे, त्या पद्धतीचं आपण काम केलं पाहिजे. आणि म्हणून अत्यंत चांगलं काम त्या पद्धतीचं सातत्यानं ज्या ज्या वेळेस आमच्या मिटिंग असतात त्या त्यावेळेस आम्ही सांगत असतो की अत्यंत चांगल्या पद्धतीचा कारभार करा की जेणेकरून सर्वसामान्य माणसाचा पैसा सर्वसामान्य माणसाच्या पैशाला कुठेही धक्का न लावता मागेल त्यावेळेस त्याला त्याची रक्कम त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. अनेक संस्था नगर जिल्ह्यातील त्या ठिकाणी अडचणीत आल्या या वर्षामध्ये. अनेक.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.